शेतकरी बांधवांनो, दिनांक सोळा मार्च व एकोणावीस मार्च रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा होण्याची शक्यता आहे. तर दिनांक सतरा मार्च व अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेल्या गहू, हरभरा, भाजीपाला पिकांची फळबागेतील पक्व फळांची काढणी करावी व काढणी केलेल्या शेती उत्पादनाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबागा व भाजीपाला पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा. मेघगर्जना व विजांचा कडकडाट, गारपीट होण्याच्या कालावधीत आपल्या जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावं.